नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, 6 तारखेला अनंत चतुर्दशी आलेली आहे. म्हणजेच या दिवशी गणेश विसर्जनसुद्धा आपण सार्वजनिकरित्या सर्वजण आपण करत असतो आणि याच दिवशी गणेश विसर्जनाबरोबरच आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंचं जे अनंत रूपातील नाव आहे त्यांची आपल्याला या दिवशी म्हणजेच 6 तारखेला गणेश विसर्जना दिवशी अनंत चतुर्दशी असल्यामुळे भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची देखील या दिवशी आपल्याला सेवा पूजा करायची आहे. तर ह्या सेवेने, ह्या पूजेने आपल्या आयुष्यात सुख समृद्धी, धनधान्य आणि समृद्धी राहते. वैवाहिक जीवनात शांती, प्रेम व सौख्य वाढते. पूर्वजन्मातील पापाचे क्षालन होते. भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण होते. व्रती आणि कुटुंबावर संकटे, अडचणी टळतात. तर बघा, अनंत व्रत हिंदू धर्मातील एक पवित्र व्रत आहे. हे व्रत भाद्रपद शुक्ल चतुर्दशी दिवशी गणेश विसर्जनाच्या दिवशी केले जाते. भगवान अनंत श्री विष्णू यांची पूजा या दिवशी केली जाते. याला अनंत चतुर्दशी व्रत किंवा अनंत पद्मनाभ व्रत असेही म्हटले गेलेलं आहे. अनंत चतुर्दशी हा केवळ गणपती विसर्जनाचा दिवस नाही, तर या दिवशी अनंताचे व्रत केले जाते आणि धागाही बांधला जातो. तर त्याचबद्दल आपण सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. यंदा शनिवारी 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीने या वर्षीच्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितले असेल, त्याला जोड द्या अनंताच्या धाग्याची. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची अनंत या नावाने पूजा केली जाते. म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंच्या 1000 नामांपैकीच भगवान विष्णूंचं एक नाव असणारं अनंत. तर ह्या नामाची आपल्याला या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. असे देखील म्हणतात की जेव्हा पांडवांनी युद्धात सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूंचे हे रूप ज्याला आदी नाही आणि अंतही नाही अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना ते व्रत 14 वर्षे करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे यासाठी आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्याचा थोडक्यात विधी आता आपण जाणून घेणार आहोत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला पाहिजे. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि देण्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्यात 14 गाठी असतात आणि 14 गाठींचं एक वेगवेगळं महत्त्व असं सांगितलं गेलेलं आहे. हा धागा पुरुषांच्या उजव्या हाताला आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला बांधला जातो. 14 गाठीचा धागा बाजारात उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास लाल धाग्याला 14 गाठी मारून तो धागा पूजेत ठेवावा.
आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा नामजप करून तो धागा विष्णूंच्या पायी लावून मग आपल्या मनगटाला बांधावा. जरी तुम्हाला ते नाही शक्य झालं किंवा जरी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली जे भगवान श्री हरिविष्णूंचे 1000 नामे आहेत तर ते सुद्धा तुम्ही म्हणून भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करून तुम्ही 1000 नामे सुद्धा म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा देखील तुम्ही 108 वेळा नामजप करत तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना वाहू शकता. या 14 गाठी भगवान विष्णूंच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहेत. ज्यांनी आयुष्यात सर्वस्व गमावले आहे, जर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक दुःख आणि दुःख दूर करते आणि जीवन आनंदाने भरते. शक्य असल्यास अनंत सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा आणि श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळते. एक धागा बांधल्याने खरेच हे सर्व शक्य होऊ शकते का, असा अनेकांना प्रश्न पडेल. परंतु हा केवळ धागा नाही तर ही ऊर्जा आहे, स्वतःला दिलेला आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळवू शकतात तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले वैभव का मिळवू शकणार नाही? नक्कीच मिळवू शकू. भगवंत आपल्या पाठीशी आहेच. आता फक्त प्रयत्नांची जोड द्यायची आहे. त्यांची आठवण हा धागा सातत्याने देत राहील यासाठी हे व्रताचरण करायचे आहे. तर आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करायचे आहेत. पूजास्थान स्वच्छ करून भगवान विष्णू किंवा अनंत पद्मनाभाची मूर्ती प्रतिभा पूजेमध्ये ठेवायची आहे. कलश स्थापना देखील तुम्ही करू शकता किंवा साधी जे काही आपल्या घरात भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तरीसुद्धा तुम्ही ती पूजामध्ये ठेवू शकता. तर बघा, पूजा साहित्य आपल्याला हे लागणार आहे अनंत धागा. म्हणजे जरी तुम्हाला अनंत धागा काही कारणांमुळे भेटला नाही तरी तुम्ही लाल रंगाचा कोणताही धागा आणायचा आहे आणि त्या धाग्यावरती आपल्याला 14 गाठी मारायच्या आहेत आणि 14 गाठी मारल्यानंतर आपल्याला तो धागा श्रीहरी विष्णू समोर ठेवून द्यायचा आहे आणि बाकीच्या आपल्या सेवा करायच्या आहेत. म्हणजेच तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली देखील या दिवशी आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर विष्णू श्रीहरी विष्णूंची 1000 नामे तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच पठण करू शकता. जरी काहीच नाही शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा 108 वेळा नामजप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेसाठी फुलं, तांदूळ, फळे, नैवेद्य, पंचामृत, धूपदीप हे आपल्याला सर्व काही भगवान श्रीहरी विष्णूंना दाखवून घ्यायचं आहे. तांदळावर श्रीहरी विष्णूंची प्रतिमा किंवा बाळकृष्ण शालिग्राम ठेवून पूजा करावी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना जल, गंध, फूल, नैवेद्य अर्पण करावे. अनंत कथा श्रवण पठण करावे. यात श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितलेली कथा आहे, तर ते सुद्धा आपण श्रवण किंवा वाचन करू शकता. या दिवशी पूजा झाल्यावर आपल्याला अनंत धागा उजव्या हाताला पुरुषांसाठी व डाव्या हाताला स्त्रियांसाठी बांधावा. धाग्यावर 14 गाठी म्हणजे 14 लोकांचे प्रतीक मानले जाते. 14 वर्षे हे व्रत सातत्याने केल्यास विशेष फळ मिळते असे मानले जाते. विशेष म्हणजे या दिवशी अनेक ठिकाणी गणेश विसर्जनासोबत अनंत व्रतही मोठ्या भक्तिभावाने केले जाते. तर बघा, ज्यांनी अनंताचा धागा गेल्या वर्षी बांधला असेल अनंत चतुर्दशीच्या दिवशी आणि याच दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची तुम्ही पूजा अर्चना करून हा धागा बांधला असेल तर तुम्हाला ह्या अनंत चतुर्दशीला गेल्या वर्षीचा जो धागा आहे तर तो आपल्याला विसर्जित करायचा आहे आणि या वर्षी आपल्याला नव्याने अनंताचा धागा जो बाजारात मिळतो तर तो धागा आणायचा आहे, त्याची पूजा करायची आहे, त्यावरती आपल्याला स्तोत्रमंत्र म्हणायचे आहेत, श्रीहरी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. मनोभावे 1000 जर तुम्हाला तुळशीपत्र भेटले तर तुम्ही नक्कीच विष्णू सहस्त्रनामावली म्हणत भगवान विष्णूंना देखील अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा धागा बांधायचा आहे. ज्यांनी बघा, पुन्हा एकदा सांगते, ज्यांनी गेल्या वर्षी बांधला असेल तर त्यांनी ह्या वर्षी आपल्याला विसर्जित करायचा आहे आणि ह्या वर्षी पुन्हा नवीन धागा आणून आपल्याला सेम त्याच पद्धतीनं पूजा करून आपल्याला तो धागा धारण करायचा आहे. बघा, ज्यांना काही कारणाने धागा बांधणं शक्य नसेल तर त्यांनी जे पुरुष व्यक्ती असतील तर त्यांनी तो धागा आपल्या पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा लॉकरमध्ये सुद्धा, जिथं तुम्ही पैसे वगैरे ठेवता तर तिथं सुद्धा तुम्ही हा धागा ठेवू शकता आणि ह्या वर्षी तुम्हाला तो धागा विसर्जित करायचा आहे. तर बघा, अनंताचं व्रत कथा मी आता तुम्हाला सांगत आहे. तर प्राचीन काळी एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. पत्नीचे नाव सुशीला होते. विवाहानंतर नवऱ्यासोबत ती नदीकाठी राहत होती. एक दिवस नदीत स्नान करून ती घरी परतत असताना तिला काही स्त्रिया अनंत व्रत करताना दिसल्या. त्या भगवान विष्णूंची पूजा करून लाल दोऱ्याला 14 गाठी बांधून हाताला बांधत होत्या. सुशीलाने त्या स्त्रियांना विचारले, हे काय व्रत आहे? तेव्हा त्यांनी सांगितले, हे अनंत व्रत आहे. यांच्या पूजेने सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य लाभते. सुशीलालाही हे व्रत करावेसे वाटले. तिने श्रद्धेने पूजा करून हाताला अनंत धागा बांधला. त्यामुळे तिचे आयुष्य सुखी झाले. संसारात आनंद आणि भरभराट आली. पण नंतर तिच्या पतीला हा दोरा पाहून राग आला. त्याने तो धागा काढून टाकला आणि अपमान केला. यामुळे त्याच्या घरात दुःख, दारिद्र्य आणि संकटे आली. शेवटी त्यांनी आपली चूक ओळखली, परत अनंत व्रत करून क्षमा मागितली. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांचे सर्व संकट दूर झाले. संसार पुन्हा आनंदी आणि समृद्ध झाला. या कथेतून हीच शिकवण भेटते की श्रद्धेने आणि सातत्याने व्रत केल्यास भगवान अनंत म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू नक्कीच प्रसन्न होतात आणि ह्या व्रताचा कोणीही अपमान करू नये असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. जी मी आता कथा सांगितलेली आहे तर ती गुरुचरित्रातील एक अध्याय आहे, जो अनंत धागा सुशीलाने बांधला गेलेला होता. तर तो धागा बांधल्यामुळे तिला अनंत वैभवाची प्राप्ती झालेली होती आणि त्यानंतरनं ते जेव्हा फिरत होते रानावनात तर तेव्हा तिच्या पतीला हा धागा हातात दिसल्यानंतरनं त्याने तो धागा रागारागाने आगीत टाकून दिला आणि त्यानंतरनं तिथं सर्व काही वैभव नष्ट झालं. आणि त्यानंतरनं तिच्या पतीला जी काही धागा फेकून दिल्यानंतरनं आपल्या आयुष्यात बदल झाले तर त्या धाग्याची किंमत कळाली आणि त्यानंतरनं तो जंगलात रानावनात ananta ananta करत फिरत राहिला आणि त्यानंतरनं भगवान श्रीहरी विष्णू तिथेच त्यांना प्रसन्न झाले आणि सर्व काही वैभव पुन्हा एकदा त्यांना मिळवून दिलं. सर्व काही संकटे दूर झाली आणि संसार पुन्हा आनंदी आणि समृद्ध झाला. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्कीच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल, सुखसमृद्धी अशी आणायची असेल तर नक्कीच सर्वांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे व्रत जरूर करावं आणि श्रीहरी भगवान विष्णूंची नक्कीच पूजा करावी. अनंताचा धागा देखील या दिवशी नक्कीच आवर्जून बांधायला हवा. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.